आणि लाईट ऑफ द लाईफ trust या वतीनं आपल्या शाळेमध्ये आर ओ वॉटर फिल्टर अडीचशे लिटरचं दिलेलं आहे, डिजिटल क्लासरूम दिलेलं आहे, सायन्सला सायन्स लॅबला साहित्य पुरवलेलं आहे, वाचनालयाचे पुस्तकं, बुक म्हणजे रॅक, बुकेस आणि राऊंड टेबल आणि बारा खुर्च्या या ठिकाणी या आणि स्वच्छतागृह मुलींचं हे दुरुस्ती करण्याचं काम या दोन्ही सामाजिक एनजीओने या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं मी पीएम श्री सेलगावच्या वतीनं, मुख्याध्यापक अरविंदजी खरात सर आणि पाटील मॅडमच्या वतीनं, आपल्या सर्व स्टाफच्या वतीनं, विद्यार्थ्याच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. Thank you. आपण एक चांगल्या ठिकाणी हे सर्व दान दिलेलं आहे सर. यानंतर मी काजळकर सरांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी बसून घ्यावं. मॅडम बसून, आदरणीय मुख्याध्यापिका पाटील मॅडम, आपण बसून घ्यावं. थांबा लागेल. आपण या संस्थेबद्दल माहिती द्यावी.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय एच डी एफ सी बँकेचे अधिकारी विनीत सर, तसेच आमचे मार्गदर्शक लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचे वरिष्ठ प्रकल्प अधिकारी माननीय जोमो मस्ती सर तथा जिल्हा परिषद शाळा शेलगाव सर्व स्टाफ, मी आपल्याला थोडी प्रस्तावना करतो. लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट ही एक सामाजिक संस्था आहे जी गरीब, अनाथ, एकल पालकत्व, होतकरू या सर्व मुलांच्या सर्वांगीण विकासाकरिता, ग्रामीण भागाच्या विकासाकरिता, कारण की संस्थेचं ध्येय आहे जो विद्यार्थी शाळेत गेला पाहिजे, तो शाळेत टिकला पाहिजे आणि त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्याच्या घरातली दारिद्र्य जर आपल्याला कमी करायची असेल तर शिक्षण हा एकमेव उपाय आहे. त्यासाठीच लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट ही संस्था दोन हजार पाच पासून काम करते. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार आठ पासून काम चालू आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात काम चालतं आणि त्याचबरोबर H D F C bank या बँकेच्या सहयोगातून मागच्या वर्षीपासून आपण काही शाळा घेतो आहोत आणि त्या शाळेमध्ये ज्या काही भौतिक सुविधा आहेत, ज्या बेसिक फॅसिलिटीज आहेत, त्या पुरवण्याचं काम करतो. याच्या माध्यमातून या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्वच्छतागृहाचा फायदा होईल, त्यांना डिजिटल क्लास, जे काही आजच्या युगामध्ये सर्व शिक्षण हे डिजिटल होत आहे आणि त्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा झाला पाहिजे. याच्यासाठी डिजिटल क्लासरूम असेल, स्वच्छ आरो पिण्याचं पाणी असेल, त्यानंतर वाचनालयाचं साहित्य असेल, मुलांनी वाचलं पाहिजे, त्यांना वाचनाची सवय लागली पाहिजे, त्यानंतर सायन्स लॅबचं मटेरियल असेल, हे देण्याचं काम आपण एच डी एफ सीच्या वतीनं करतोय. तर मी जास्त वेळ न घेता एच डी एफ सी बँकेचे शतशः ऋणी आम्ही आहोत आणि ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या सुविधा मिळत आहे, याबद्दल खरंच आपले मानावे तेवढे धन्यवाद आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.